अहमदनगर शहरातील सारसनगर येथील ख्रिस्ती समाज मंदिर स्पेअर म्युच्युअलशिप सेंटर आणि संरक्षण भिंत कामाचा लोकार्पण सोहळा संपन्न झालाय. सारसनगर उपनगराच्या विकास कामांना नियोजनबद्ध गती दिली असल्यामुळेच या परिसरात मोठ्या प्रमाणात नागरी वसाहती वाढल्यात. सर्व जाती धर्मातील नागरिक एकत्र येत या परिसरात विविध धार्मिक स्थळांची निर्मिती झाली आहे. त्यामुळे सर्व समाज बांधव गुण्या गोविंदानं आनंदानं राहत आहेत. ख्रिस्ती समाज मंदिराच्या माध्यमातून धार्मिकतेचं वातावरण निर्माण होईल. बिशप शमुवेल भिंगारदिवे यांच्या पाठपुराव्यामुळे भव्य दिव्य असे ख्रिस्ती समाज मंदिर उभं राहिलंय. सारसनगर परिसरात विकासाच्या कामासोबतच धार्मिकतेचं कामही उभं राहिल्याचं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं. सारसनगर येथे ख्रिस्ती समाज मंदिर आणि संरक्षण भिंत कामाचा लोकार्पण सोहळा आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी माजी उपमहापौर गणेश भोसले, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, माजी नगरसेवक संजय चोपडा, ज्ञानदेव पांडुळे, bishop Shamuel Bhingardive, reverend Vikas Das, bishop Tanaji Padale, Suresh Bansode, bishop John Prabhakar, Robin Solomon, bishop Tejpal Ujagare, Manoj Sawant, pastor Hanup Patel आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी उपमहापौर गणेश भोसले म्हणाले की सारसनगर हे सर्व जाती धर्मासाठी धार्मिकतेचं केंद्र बनलंय. या ठिकाणी माजी आमदार अरुणकाका जगताप आणि आमदार संग्राम जगताप यांच्या पाठपुराव्यातून आणि महापालिकेच्या माध्यमातून धार्मिक कार्यक्रम साजरे करण्याकरिता जागा उपलब्ध करून दिली आहे. ख्रिस्ती समाजासाठी सभामंडप उभारला असून संरक्षण भिंतीचं काम देखील मार्गी लावलंय. या ठिकाणी आपण सर्वजण मिळून वृक्षारोपण आणि संवर्धन करण्याचं काम करू, जेणेकरून या परिसराला हरित परिसर म्हणून ओळखला जाईल, असं ते म्हणाले. तर बिशप शमुवेल भिंगारदिवे म्हणाले की सारसनगर परिसरात ख्रिस्ती बांधवांसाठी आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून समाज मंदिर आणि संरक्षण भिंत बांधण्यासाठी मोठा निधी दिला. त्यामुळे विविध धार्मिक कार्यक्रम साजरे करता येणार आहे. ख्रिस्ती बांधवांसाठी चांगलं काम उभं राहिलंय. समाजाचे विविध प्रश्न मार्गी लावण्यासाठी आमदार संग्राम जगताप हे नेहमीच सहकार्य करत असतात, तर त्यांच्या माध्यमातून समाजाच्या स्मशानभूमीचा प्रश्न देखील मार्गी लागलाय, असं भिंगारदिवे यांनी म्हटलंय.
आहोत. आणि खरोखर ख्रिस्ती समाजासाठी एक असं स्थान या ठिकाणी निर्माण झालेलं आहे की खरोखर शहरातील आणि जिल्ह्यातील लोक येऊन पाहत आहेत की कशा रीतीनं साहेब या ठिकाणी मंदिर, समाज मंदिर तयार झालेलं आहे. आणि मीटिंग्स असतील, प्रार्थना सभा असतील किंवा वेगळ्या कुठल्या कार्यक्रमाचं नियोजन असेल तर या ठिकाणी नेहमीच सर्व समाज एकत्र येऊन आम्ही करत आहोत आणि त्याबद्दल देखील मी परमेश्वराला धन्यवाद देतो. आणि खरोखर या सर्वांच्या प्रयत्नातून आणि सर्वांच्या मार्गदर्शनामुळे विशेष शहराचे लाडके आमदार माननीय संग्राम भैया जगताप, मी आताच सांगितलं त्यांच्या निधीमधून या वीस ला पंधरा लाख वीस हजार या निधी त्यांच्या आमदार निधीतून देऊन हे वॉल कंपाऊंड तयार झालेला आहे. ज्यावेळेस संग्राम भैया महापौर होते आणि त्याच वेळेस ही जागा मंजूर करण्यात आलेली आहे आणि दोन हजार दहा मध्ये ही जागा आपल्या समाजासाठी स्पिरिच्युअल फेलोशिप सेंटर आणि ख्रिस्ती समाज यासाठी ही जागा परमेश्वरानं उपलब्ध करून दिलेली आहे. त्यांच्याबरोबर असणारे जे काही आमचे प्रेमाचे संबंध किंवा जो घरोबा आहे त्यामुळं या ठिकाणी हे सर्व शक्य झालेलं आहे आणि त्यामुळं देखील परमेश्वराला मी धन्यवाद देतो. आ, फक्त या जागेपुरतंच मी बोलत नाही, तर समाजासाठी साडेतीन एकर जागा स्मशानभूमीसाठी आपल्याला नालेगाव या ठिकाणी देण्यात आली. चार एकर जागा आपल्याला माहित आहे की नागापूर पुलाजवळ आपल्याला त्या ठिकाणी फ्युनरलसाठी देण्यात आलेली आहे. आणि असं वेगवेगळ्या प्रियानो ज्या समाजातल्या समस्या आहेत किंवा गहन प्रश्न आहेत तर या सगळ्या गोष्टीसाठी नेहमीच जे आम्हाला मार्गदर्शन झालेलं आहे ते म्हणजे माननीय आमदार जिल्ह्याचे अरुण काका जगताप. आणि ते नेहमीच एका ते आमचे काकाच आहेत, एका पुतण्यासारखं ते आम्हाला समजतात आणि त्यामुळेच या सर्व गोष्टी शक्य झालेल्या आहेत. मी बोलू इच्छितो पुढं.
व्यासपीठ आणि आज योगायोगाने श्यामभाऊचा वाढदिवस आहे. खरं तर वाढदिवसाच्या मी शुभेच्छा देताना असं म्हणेन की परमेश्वराने तुम्हाला पृथ्वीवर अशासाठी पाठवलं आहे की दीनदुबळ्याची सेवा करणे, गोरगरिबाची सेवा करणे, न्यायाच्या अन्याय कमी करीत असेल त्याला न्याय मिळवून देणे आणि सर्वांना सुखी ठेवणे यासाठी आपला जन्म झालेला आहे. मी खरं तर आपल्याला गुण पुन्हा एकदा आमच्या सर्वांच्या वतीने मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
Praise the Lord. आज या ठिकाणी आपल्या या चर्चमध्ये प्रार्थना प्रार्थना स्थळामध्ये या ठिकाणी जे वॉल कंपाऊंड बांधण्यात आलेलं आहे त्या वॉल कंपाऊंडचा उद्घाटन सोहळा, त्याचबरोबर आपल्यामध्ये आपल्या सगळ्यांमध्ये हे सगळं काम करत असताना एक परमेश्वराचा दूत कोणीतरी आपल्यामध्ये लागतो की त्याच्याशिवाय हे कार्य शक्य नाही. तर ते असे मला ज्यांच्यामध्ये एक परमेश्वराचा दूत जाणवतो दिसतो अशा शामरावजी भिंगारदिवे, त्यांना आपण त्यांच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप मनपूर्वक अशा शुभेच्छा या ठिकाणी देऊयात. आणि प्रभू येशूकडे मी अशी प्रार्थना करतो की श्याम भाऊला उदंड निरोगी दीर्घायुष्य लाभावं, की त्यांच्या हातून आपल्या सगळ्या या समाजाची सेवा घडावी अशा पद्धतीचा मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं प्रभू येशूचरणी प्रार्थना करतो. आजच्या या कार्यक्रमासाठी थोड्याच वेळात या ठिकाणी आपल्या शहराचे कर्तव्यदक्ष कार्यसम्राट आमदार संग्राम भैया जगताप हे अगदी थोड्याच वेळात या ठिकाणी उपस्थित होणार आहेत. त्याचबरोबर या नगर शहरामध्ये ज्यांना हरित नगरसेवक म्हणून ओळखलं जातं की ज्यांच्या परिसरामध्ये स्वच्छ नगर, सुंदर नगर याची संकल्पना नुसती भिंतीवर न ठेवता ती प्रत्यक्षात ज्यांनी अंमलात आणली असे आपल्या प्रभागाचे लाडके नगरसेवक या नगरीचे उपमहापौर सन्माननीय गणेशरावजी भोसले साहेब, त्याचबरोबर माजी नगरसेवक सन्माननीय ज्ञानदेव श्यामभाऊनिमित्त आपल्या समाजाला जे जे काही मिळाले, म्हणजे आम्ही फक्त मध्यस्थी आहोत, मी असेल श्यामभाऊ असतील, आमचे प्रयत्न असतात, परंतु आमच्या प्रयत्नाला बळकटी ज्यांच्यामुळे मिळते, ज्यांच्यामुळे आम्ही समाजासाठी काहीतरी काम करू शकतो, असे आमच्या सर्वांच्या मागे जे खंबीरपणे उभे आहेत असे आमदार राहुल काका जगताप असतील, संग्राम भैया जगताप असतील, खरं तर यांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही ही सगळी कामं उभी करू शकतो.
म्हणजे आता या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात मला वाटतं पंधरा सोळा गुंठे जागा असेल, शामभाऊ सोळा गुंठे जागा असेल. या ठिकाणचा जर आपण जागेचा भाव जर पाहिला तर आता मला वाटतं पंचवीस ते तीस लाख रुपये गुंठा या ठिकाणी आता सध्या जागेचा भाव चालू आहे. म्हणजे इतक्या किमतीची ही जागा आपल्याला संग्राम भैयांच्या काकांच्या माध्यमातून मिळाली. त्याचबरोबर या ठिकाणी हा हॉल सर्वप्रथम भैयांनी काकांनी दिला, त्यानंतर वॉल कंपाऊंड दिलं आणि श्यामभाऊनी, आता भैया आल्यावर ते सांगतील पुढचा विषय काय, ते आल्यानंतर ते सांगतील त्यांना. परंतु एक आहे, श्यामभाऊ असू आम्ही असू, आमचं नेहमी भैयांकडं काकांकडं काही ना काही समाजाच्या हिताचं मागणं असतं, समाजासाठीचं मागणं असतं. आमचं कधीच वैयक्तिक काही श्यामभाऊनी मला नाही आठवत इतके काकांचे त्यांचे त्यांनी सांगितलं की त्यांना ते अगदी पुतण्याप्रमाणे जीव लावतात ते, इतकं त्यांचा काकांचा जगताप परिवाराचा आणि श्यामभाऊचा एकदम घरगुती आणि कौटुंबिक स्नेह आहे.
आज या चर्चच्या वॉल कंपाऊंड आणि या सुशोभीकरणाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित या प्रभागाचे नगरसेवक प्रकाशजी भागानगरे साहेब, आमचे नेते मंत्री साहेब पांडुळे, श्यामभाऊ सर्व धर्मगुरू, आमचे मित्र फाळे पाटील, सर्वप्रथम मी श्यामभाऊला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो.
आपण बूट घालून आलो, तिथं कोणी बूट नाही घातले. हा का? हम्म.
परवा श्यामभाऊ मला पत्रिका द्यायला आले, पण त्यावेळेस काही सांगितलं नाही वाढदिवस आहे म्हणून आज. चला, चांगला योग त्या ठिकाणी आलाय. म्हणजे आज हा बी कार्यक्रम, परत श्यामभाऊचा वाढदिवसाचा कार्यक्रम. आता भागानगरे साहेबांनी आपल्याला प्रभागाविषयी सर्वच या ठिकाणी सांगितलंय. खऱ्या अर्थाने आपल्या प्रभाग म्हणजे नगर शहरामध्ये म्हणजे आपल्याला एक माहितीचा अधिकार असतो. त्या माहितीच्या अधिकारामध्ये जर आपण गेलो आणि खरं विचारलं आपण की नगर शहरामध्ये कोणत्या प्रभागामध्ये जास्त काम झालंय, कोणत्या भागामध्ये रोड त्या ठिकाणी जास्त झाले, कोणत्या ठिकाणी म्हणजे पाण्याचे पाईपलाईनचे काम झाले, सुशोभीकरणाचे काम झाले, तुम्हाला निश्चितच दोन तीन प्रभागाच्या आपल्या पहिल्या पाच मध्ये आपला वाढ राहील, किंबहुना एक नंबर सुद्धा राहील. तर ह्याच्यापेक्षा मी काही जास्त सांगत नाही. मी तेच सांगितलं, मी सांगण्यापेक्षा डायरेक्ट आपल्याला माहितीचा अधिकार असतो, त्याच्यामध्ये गेलं का तर तुम्हाला हे सगळ्या गोष्टी समजून येतील. चार सहा महिन्याला आपला प्रभाग वेगळा दिसतोय. त्या भागामध्ये स्वच्छता म्हणा, सुशोभीकरण म्हणा, या सगळ्या गोष्टी होत आहेत. आणि श्यामभाऊ या चर्चच्या माध्यमातून म्हणजे असं चर्च एकदम एवढं सुंदर स्वच्छ कलर हे फॅन या सगळ्या गोष्टी क्वचितच पाहायला मिळतं. एक नवीन लुक चर्चला दिलेला आहे, एक टिपिकल नाही तर एक नवीन आता आधुनिक लुक या ठिकाणी दिलाय. एकदम आल्यानंतर या ठिकाणी प्रसन्न वाटतं. श्यामभाऊ, काहीतरी तुम्ही एकदम छान केलंय, त्याला आपण परमेश्वराच्या दारात गेलं म्हणजे प्रसन्न वाटतं, ते असं या ठिकाणी आल्यावर असं एकदम छान प्रसन्न वाटतंय. श्यामभाऊ, आपण लवकरच हे उरल्याला तुम्हाला ते कॉन्क्रिटीकरण आपल्याला करायचंय, म्हणजे बाहेर सुद्धा आपण कार्यक्रम घेतला एकदम सुंदर छान होईल. पूर्ण आपण ह्या पंधरा सोळा हजार स्क्वेअर फूट पूर्ण तुम्हाला कॉन्क्रीट करून या ठिकाणी देऊ आपण, जेणेकरून छोटे मोठे सगळे काही काय छोटे नाही जाणार, मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे. एवढं मोठं ग्राउंड लवकर भेटत नाही. आणि आज ठिकाणी भागानगरीला साहेबांनी सांगितलं की दोन दोन तीन तीन हजार रुपये स्क्वेअर फूट या ठिकाणी झाले. सोळा म्हणजे सोळा दोन बत्तीस म्हणजे साडेतीन तीन कोटीच्या पुढचा किंमत ह्या जागेला झालेली आहे. इतकी महागाची जागा या ठिकाणी आता आपल्या भागामध्ये होते. म्हणजे आपण जे महात्मा फुले चौकापासून जे निघलो ते पूर्ण कॉन्क्रिटीकरण इथपर्यंत म्हणजे आपल्या गाडीला, सायकलला, पायाला चिखल माती काहीच लागणार नाही. एवढा सुंदर भाग या ठिकाणी आपला होत आहे. आताच नव्यानेच हा समोरचा आपण डांबरीकरण केला आहे, त्याच्यावरचे अजून दोन लेअर राहिलेले आहेत. म्हणजे हा हा फायनल रस्ता नाहीये, त्याच्यावर अजून दोन लेअर आहेत. पाण्याची सुद्धा समस्या जवळजवळ या ठिकाणी सुटलेली आहे. आपण श्यामभाऊ, मला वाटतं या ठिकाणी फक्त आपल्याला आता झाडं लावायची बाकी आहे. ज्या ठिकाणी झाडं असतात, हिरवळ असते, वसुंधरा ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी माणसाचं मन रमतं. या साईडने आपण वृक्षारोपणाचा लवकरात लवकर कार्यक्रम घेऊ. तुम्ही सांगा, तुम्हाला झाडं माणसं सगळं उपलब्ध करून देतो. आम्ही गेल्या दहा पंधरा वर्षाच्या काळामध्ये सगळ्यांना तुम्हाला सांगतो की नगर शहरामध्ये इतके झाडं कुठं लागले तेवढे आपल्या प्रभागामध्ये आम्ही झाडं लावलेली आहेत. आम्ही स्वतः आमचं पाण्याचं टँकर त्या ठिकाणी झाडं लावण्याकरता घेतलेलं आहे. आम्ही झाडं लावल्यानंतर दोन वर्ष आम्ही त्याच्याकडे पाहतो, त्याला पाणी देतो. असं दरवर्षी आम्ही झाड वृक्षारोपणाचा कार्यक्रम करतो. असं करता करता आपल्या प्रभागामध्ये चांगल्या पद्धतीचे झाडी या ठिकाणी झालेली आहेत. त्याच माध्यमातून या ठिकाणी सुद्धा पन्नास साठ झाडं या ठिकाणी लागतील, जेणेकरून उन्हाळ्याच्या काळामध्ये झाडाखाली आपण चांगलं बसू शकतो, शांत वाटतं, डोळ्याला सुद्धा सुंदर वाटतं. तर ते सुद्धा लवकरात लवकर तुम्ही कधीतरी सांगा मला, आणि त्या पद्धतीने आपण या ठिकाणी वृक्षारोपण सुद्धा करू. आमदार साहेब येत आहेत पाच दहा मिनिटामध्ये. परत एकदा श्याम भाऊला मी माझ्या वतीने, भागनगरे साहेबांच्या वतीने, सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि त्यांना या ठिकाणी आम्ही आपला थोडा सत्कार करतो त्या ठिकाणी.
आज आपल्या या परिसरामध्ये या चर्चच्या नवीन जे बांधकाम झालं त्याचा उद्घाटन प्रसंग आज आपण सर्वजण जमलेलो आहोत. या निमित्तानं सर्व पाळक वर्ग असतील, या चर्चेत सर्व सभासद असतील, सर्वच मान्यवर मंडळी आपण उपस्थित आहोत. खरं तर आताच आपल्या या प्रिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष ज्यांचा आज वाढदिवस आहे, शामरावजी विद्यार्थी यांना मी आपल्या सर्वांच्या वतीनं, आमच्या सर्वांच्याच वतीनं पांडुळे साहेब म्हणजे पांडुळे परिवार असन, भागनगरे परिवार असन, भोसले परिवार असन किंवा आपल्यामध्ये असणारे नगरसेवक चोपडा साहेब, चोपडा परिवार असेल, सुरेश भाऊ बनसोडे असतील, सगळ्यांच्या वतीनं शामराव तुम्हाला या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो की तुमच्या हातून असंच सामाजिक कार्य असं घडत जावं की ज्या माध्यमातून लोकांना एक चांगल्या प्रकारे प्रेरणा मिळेल अशी एक अपेक्षा व्यक्त करतो, तुम्हाला शुभेच्छा व्यक्त करतो. खरं तर या निर्मितीच्या बाबतीमध्ये आपण सांगितलं की इथं सुरुवातीला ज्यावेळेला जागा फायनल करायची होती त्यावेळेला बरेच मंडळी त्यांना म्हटलं की इथं काय होणार आहे, फार लांब आहे आणि इथं काय तुम्ही करू नका. आणि बरेच लोकांनी वेगवेगळं मतं खरं तर जगनराव त्यावेळेला त्यांना मांडले होते, पण त्यांनी सांगितलं की आता या मंडळींनी जागा सुचवली आहे, त्याच्यामुळं ह्याला दूरदृष्टी आहे आणि दूरदृष्टी असल्यामुळं कुठेही आपल्याला याच्यामध्ये एकदा उभा राहिल्यानंतर, चर्च उभा राहिल्यानंतर आपल्या याच्या निश्चित चांगल्या पद्धतीने याचा वापर उपयोग होईल अशी एक अपेक्षा व्यक्त केली होती, खात्री व्यक्त केली होती. आणि म्हणून आज भोसले साहेब आपण पाहिलं तर ह्या सर्व परिसराला एक चांगलं रूप आलं, म्हणजे अगदी वॉल कंपाऊंड केल्यानंतर आणि याची वाढीव काम झाल्यानंतर आज एक चांगल्या प्रकारे आपल्याला एक मोठं भव्यता याला प्राप्त झालेली पाहायला मिळते. आणि म्हणून कुठेतरी येणाऱ्या काळामध्ये असं तुमचं सर्वांचं कार्य चालू राहावं. आणि शामरावनी खरं तर दोन्ही वेळेस औचित्य हे वाढदिवसाचं साधलं. दरवेळेला वाढदिवस असला की काही ना काही उपक्रम हाती घेतात, त्याच्यामुळं अशाच रीतीने तुम्ही निमित्त असतात, प्रत्येक वेळेला काही ना काही साधलंच पाहिजे. आणि त्यामुळे आज एक चांगल्या निमित्ताचं हा कार्यक्रम घडतोय. तर मनपूर्वक शामराव मी आपल्याला शुभेच्छा व्यक्त करतो. मी फार वेळ आपल्याला घेणार नाही, कारण आता बरीच मंडळी थांबलेली आहेत, जेवणाची वेळ झालेली आहे, त्याच्यामुळे आता मी फार वेळ घेणार नाही. मनपूर्वक तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.